हा, काऊ ये चिऊ ये तुझ्या बाची माझ्या बाची गुंची शिव गुंची शिव आद्याला आमच्या खेळानू खेळानू येले येले पावसा तुला देतो पैसा पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा.
नमस्कार मित्रांनो, पोरं कुणाची रडत असली की नाही ह्यांच्यापाशी आणून द्यावी. पोरं बघा की कशी शांत बसत्यात. हा हे बघा, कामधंदा काय नाही, ह्यो कामधंदा चालू आहे सकाळ सकाळी.
अरे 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 अरे
हा चौदा वर्षाचा अनुभव आहे हो.
गेले ये बरोबर.
हा हा आणि काय राहिले का बघा.
इथे इथे बसरे चिवताई बाळाला खाऊ देई, इथे इथे बसरे मोरा आद्या गते चारा कोळ्यावानी झालाय आद्या.
हम्म डोकाचं हलवायचं काम झालंय सगळं. हा असं कुठं आहे काय सांगा, कुठलं बाप असं पोरांनी हाल हाल करतात.
आळस.
हिने पोरांचं बी करतात आणि शेजारची बी पोरं सोडत नाहीत. हा आणि ते बी पोरगं का नाही ह्यांच्याकडे गेल्यावरच गप बसते, आम्ही घेतलेलं त्याला समजत नाही. हम्म, बघा आता.
आमचा मामा येतो या चड्डीत टुरकून पाहतो या. चुकलं वाटतं, तसं नाही तसं नाही. आमचा मामा आमचा मामा येतो या खिडकीत हातपाय धुतो या, खिडकीत गावला मासा त्याचा केला. हसू नको मामाले वांडाय, तू हसू नकोस. मामा आला का नाही? मामा आला का नाही? मामा तू झोप आता.
दुसरा काय कामधंदा नाही हाय का नाही? दुसरा कामधंदा हा हाय का नाही? पाळणाघर काढून देऊया काय गावाची पोरं सांभाळायला?
एवढा जागा सारविला सारविला म्हण. पाच खडे मांडले मांडले, एक कडा उडून गेला उडून गेला, खिडकीत जाऊन दडला दडला, खिडकी माझी माय गे माय गे, दाता बुक्या खाय गे खाय गे, कंबे कंबे दिवाण दिवाण, दिवा गेला वाऱ्यानं वाऱ्यानं, कंबीला नेला आद्यानं.
कंबी काकत न घेऊन फिरल.
झोपली ती.
बघितलं असं काय? एवढी सगळी कहाणी त्या पोरग्या संग रचून खोटी नाटी गाणी म्हणून शेवट ते पोरग झोपिवलंय बघा. आणि ते पोरग बी ह्यांच्याकडेच राहते.
काय उघड ना पोरं सांभाळायचं हे, उगाच बायका की नाही उगाच डोसक्यावर घेऊन हे पोरं सांभाळतोय, ह्याव करतोय त्याव करतोय. त्या पोरगीचा डबा जरी करायचा असला तर देणार एक चतकोर डब्यातनं.
हम्म. आणि
आणि काय, डोंगर तो डोक्यावर घ्यायचा, मला डबा करायचा आहे, मला डबा करायचा आहे, मला पोरं झोपवायचे, मला ह्याव करायचं, मला त्या. काय अवघड नसतंय मित्रांनो. पोरा संघ पोर, ढोरा संघ ढोर आणि बाई संघ बाई व्हायला लागतंय, तेव्हा संसार कडेला जातोय. हे बघा झोपलं ते, आईच्या कुशीपेक्षा बाच्या कुशीत लय भारी पोरं झोपतात. खरं जरा घाम सुटलाय मला लईच, जरा जमित्यात, खरं चालतंय तेवढं. खरं हे लईच काय काय सांगतात मित्रांनो, काय अवघड नाही. ह्या बायकाच नाही डावून द्यायचं आपण. हां
सकाळपासून कामधंदा सोडलाय आणि हे काम चालू आहे. हा, ते त्यांच्या आईबाबापाशी बी पोरगं एवढं राहत नाही, नुसतं दंगा करते, रडतंय.
हा पोट भरले माझं,
यांच्याकडे आलं की गप का तर हे असं काय बाय काय बाय म्हणायचं, शांत करायचं.
काय बाय तेच सांगायला ना.
शेवट आता ते पोर झोपलं. हां, म्हणूनच म्हणाले कुठं पाळणा घर काढून देऊया काय बघा, चार पोरं गावाचे आणून सांभाळ दिलं तर ते तर काम व्यवस्थित पार पडेल.
तू आता पोरग्याला मी झोपवले, तू आता पहिला माझ्या पोटाचं बघ जा, बघाय ना बघ.
हां हां, उठलं की त्या पोटाचं बघायला पाहिजे. आता चहा चपाती खाऊन झाली आहे. हां, आधार लागलाय.
हा हा
चला आता कामाचं बघतो. बाय.
बघा कामाचं बघा.